छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करोडी येथील सर्जेराव चव्हाण आणि मनोहर चव्हाण यांचा लखन आणि हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील दाडेगाव येथील साईनाथ कऱ्हाडे यांचा सर्जा या बैलजोडीने हवाई वेगाने मात करत राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा जिंकली आहे. सांगली जिल्ह्यातील बोरगाव येथे आमदार चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या श्रीनाथ केसरी स्पर्धेमध्ये लखन आणि सर्जाने सुरुवातीपासून सर्वांना मागे टाकून अंतिम फेरी जिंकली आहे. सर्जेराव चव्हाण यांनी अडीच वर्षापूर्वी जालना येथील गजानन काळे यांच्याकडून अकरा लाख एकावन्न हजार रुपयात लखनची खरेदी केली होती. तीन वेळा लखन हिंद केसरी बनलाय. सर्जा देखील तीन वेळा हिंद केसरी बनलाय. लखनला दिवसभरात जवळपास पाच लिटर दूध, काजू, बदाम, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळीचे पीठ, गावरान अंडी असे खाद्य दिले जाते. त्याची देखभाल अविनाश चव्हाण हे करत असतात. त्याला स्वतंत्र गोठा असून स्वतंत्र पिकअप व्हॅन प्रवासासाठी तयार ठेवली जाते. लखनने आतापर्यंत दोनशे पेक्षा जास्त स्पर्धा जिंकल्या आहेत. दुचाकी, हिरो होंडा शाईन, बुलेट, चांदीच्या गदा, रोख रक्कम असे भरपूर पारितोषिक लखनने जिंकले आहे. करोडी येथील सर्जेराव चव्हाण यांच्याकडे पन्नास गायी आणि वासरे आहेत. त्यात लखन, ओम, छोटा लखन हे बैल आहेत. वर्षाला तीन लाख रुपये खर्च फक्त बैलांवर केला जातोय. ही स्पर्धा जिंकल्यानंतर त्यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.